Beed citizen live update.
Ambajogai वाहनधारकांच्या कर्कश सायलेन्सरच्या आवाजाने अंबाजोगाई शहरातील नागरिक त्रस्त झाले आहे. याबाबत प्रसार माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्या आदेशानुसार अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पी आय शरद जोगदंड यांच्या मार्गदर्शनाने वाहतूक पोलिसांच्या पथकाने आज गुरुवार दिनांक सतरा रोजी मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेत तीस बुलेट सायलेन्सरवर बुलडोजर फिरवण्यात आले. मागील कित्येक महिन्यांपासून अंबाजोगाई शहरात कर्णकर्कश हॉर्न लावून बुलेट अति आवाजाने परी नागरिक पूर्ण त्रस्त झाले होते. काही हृदयरोगी, वयोवृद्ध नागरिकांना रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावे लागत आहेत. सामान्य नागरिकांना होत असलेल्या या त्रासामुळे माध्यमांनी वृत्तपत्रांच्या माध्यमातून आवाज उठवला होता. याची दखल घेत पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अंबाजोगाईत संवाद बैठक घेतल्यानंतर अंबाजोगाई येथील वाहतूक शाखेच्या पथकाला सूचना केल्या, कर्कश आवाज करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करावी व त्या बुलेटचे सायलेन्सर काढून पोलीस स्टेशनला जमा करण्यात यावे. ते जमा केलेले सर्व सायलेन्सर आज रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकाळी अकरा वाजता जमिनीवर अंथरून त्यावर बुलडोजर फिरवण्यात आले. यामुळे मोठ्या आवाज करणाऱ्या वाहनधारकांना चांगला चाप बसणार आहे. त्याचबरोबर अंबाजोगाई शहरात शाळा व ट्युशनसाठी अल्पवयीन मुले मुली ज्या गाड्या चालवतात त्यांच्यावरही वाहतूक पोलिसांची बारीक नजर असणार आहे. त्यांच्याकडनं अपघात घडला तर त्यांच्या पालकांना कारवाईला सामोरे जावे लागेल असं स्पष्टपणे सूचित करण्यात आलंय. अंबाजोगाई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी झालेल्या कारवाईत एपीआय कांबळे, वाहतूक police Madhukar Rode, P D Phad, Balasaheb Parve, police constable Hanumant Chadar, Dattatray Ingale, Krishna Wadkar आदी कर्मचारी उपस्थित होते. Citizen live update साठी शेख फेरोज, अंबाजोगाई.
अ, आमचे माननीय पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांनी केलेल्या सूचनाप्रमाणे तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चे- चेतना तिडके मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी चोरमले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा प्रश्न लोकांनी जनसंवाद यात्रेमध्ये अ, उपस्थित केला होता. त्याच अनुषंगाने आपण शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी अ, ठिकठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. त्याचाच एक भाग बनून बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की बुलेटचे सायलेन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाजत आहे शहरामध्ये आणि वृद्ध नागरिक असतील किंवा शाळाच्या परिसरामध्ये ते लोक थोडं अ, टा- टावळक्या करत आहेत. त्याप्रमाणे आपण त्या कारवाई सुरू करून मागील पंधरा ते वीस दिवसामध्ये अ, एक मेसेज टाकून, ग्रुपवर मेसेज टाकून ज्यांच्याकडे अशा गाड्याचा नंबर मिळवून आपण त्याचे आणि रस्त्याला ज्या गाड्या दिसत आहेत त्या माध्यमातून आपण त्याचे सायलेन्सर काढून त्यांच्या गाड्यावर कारवाई केलेली आहे.
अशा किती वाहनांवर कारवाई केली?
आपण कारवाई जशी जास्त वाहनावर केलेली आहे आणि बऱ्याच लोकांना आम्हाला माहि- आमच्या माहितीनुसार बऱ्याच लोकांनी अ, स्वतःहून सायलेन्सर बदलून घेतले आमचा मेसेज पाहून आणि ज्यांनी बदलून घेतले नव्हते आम्हाला असे जवळपास पंचवीस ते तीस वाहनाचे आम्ही काढून घेतले सायलेन्सर आणि तीस वाहनावर आज आपण रोलर फिरवून कारवाई केलेली आहे.
दुसरा एक साहेब असा विषय होता की सध्या शहरामध्ये लहान लहान जी मुलं आहेत ना, ते गाड्या घेऊन जास्त फिरतात, त्याचा एक कुठंतरी एक परिणाम जे आहे त्या अपघातामध्ये दिसतोय.
बरोबर आहे. त्या संदर्भाने आम्ही क्लासेसवाल्याची मागे एक मीटिंग घेतली आणि त्यांना सूचना पण दिल्यात आपण की लहान मुलांना जे घेऊन येतील तर त्याच्या पालकावर आपण कारवाई करणार आहेत. अं, लहान मुलावर जरी कारवाई होणार नसेल तर पालकांना परत आव्हान आहे की आपण लहान मुलांना कुठलीही मोटरसायकल अथवा स्कूटी हे वापरायला देऊ नका, जेणेकरून अपघात घडतील. त्याची काय काळजी घेण्याबाबत आपण सूचना दिलेल्या आहेत यापूर्वी पण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.